हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर हा व्हिडिओ आहे दोन दिवसापूर्वीचा. तर इथं अगोदर तर आम्ही फालुदा घेतला खायला, थोडीशी सायकल चालवली, त्याच्यानंतर मग थंड थंड काहीतरी खावंसं वाटलं. समोर फालुदा दिसला म्हणून हा घेतलेला आहे फालुदा. तर खूप छान होती टेस्ट, मी पण थोडासा खाल्ला, खूप छान होता, छान वाटलं. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं. नेहमी तर आईस्क्रीम घेतोच, फालुदा मी खूप दिवसानंतर घेतला, त्याच्यामध्ये आईस्क्रीमसुद्धा होतं. आता हा व्हिडिओ आहे त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीचा. आता मी थोडीशी सायकल चालवायला आली होती, थोडी सायकल चालवली, त्याच्यानंतर म्हटलं आता डीमार्टमध्ये जाऊया, कारण तिथे मला दूध घ्यायचं होतं, थोडंसं सामान घ्यायचं होतं. तर त्यासाठी त्याच्या अगोदर बघू शकता इथं आहे ना मस्त असं हे फुलाचं झाड आहे. आता कोणतं फुल आहे माहीत नाही मला, खूप सुंदर असा स्मेल येत होता, खूप छान होतं झाड. तुम्हाला नाव माहिती आहे का नक्की सांगा. नंतर मी पोचली दूध घेण्यासाठी, मला दूध दही घ्यायचं होतं, ब्रेड घ्यायचा होता, तर त्यासाठी मग म्हटलं चला आता जाऊया आपण डीमार्टमध्ये. तर इथं हे छोटं डीमार्ट आहे, तर तिथं अलाउड नाही आहे व्हिडिओ वगैरे करायला, त्याच्यामुळे बाहेरच केलेलं आहे. त्याच्यानंतर गे-, गेली, सामान वगैरे घेतलं, तिथे पण वेळ लागतो, गर्दी तशी असते. तर तिकडून सामान वगैरे घेतलं आम्ही दोघींनी. नंतर आम्ही आलो परत. तर इथं मी सांगते की आता सामान वगैरे घेऊन झालं, आता मी घरी आली. त्याच्यानंतर बघू शकता आता इथं स्वयंपाक बनवायचा होता, मला बाहेर जायचं होतं, त्याच्यासाठी मी स्वयंपाक बनवून घेते. तर हे प-, क्रीम पाव आणलेले होते, दूध घेऊन आली येताना, दही आणलेलं आहे, तर दूध आता गरम करायला ठेवायचं आपल्याला. आणि आज मी VangyachiBhaji बनवणार होती, VangyachiBhaji आणि चपाती. अ, चपात्या सकाळच्या होत्याच, आता मला फक्त भात बनवायचा होता, डाळ बनवायची होती आणि, अ, भाजी बनवायची होती. तर आज मी VangyachiBhaji बनवणार होती. इथं सुरुवातीला अगोदर तर दूध गरम करायला ठेवलं दोन टोपांमध्ये. तर इथं ते प्रांजल ब्रेड घेऊन जे आलेलं होतं ती मला देत होती, तर म्हटलं मला नको. अ, ते क्रीम पाव होता, तो छान लागतो, मला सुद्धा आवडतो, मी सुद्धा नेहमी घेते तिथे गेल्यावर. तर दूध गरम करायला ठेवलं, इथं कुकरमध्ये डाळ भात लावलेला आहे शिजायला. VangyachiBhaji बनवते, त्याच्यामुळे दोन वांगी मी कट करून घेतली आहेत आणि त्याच्यामध्ये थोडीशी चण्याची डाळ टाकणार आहे, एक बटाटा टाकणार आहे आणि त्याचा रस्सा बनवणार आहे. तर हा रस्सा अगदी झटपट होतो, जास्त वेळ पण लागत नाही, अशाच पद्धतीचा बनवणार आहे. आमच्याकडे असाच बनवला जातो, वाटण वगैरे केलेला रस्सा नाही बनवत मोस्टली. मला आवडतो कधीतरी बनवायला, पण सहसा असाच बनवला जातो. वांगी कट करून घेतलेली आहे, डाळ भिजत ठेवलेली आहे. आता कांदा आहे, टोमॅटो आहे आणि लसूण घेतलेला आहे. आता कुकर झाल्याच्यानंतर मी तर दुसऱ्या कुकरमध्ये बनवून घेणार आहे. दूध तर गरम होते दोन टोपांमध्ये आपलं. आता दूध गरम झाल्याच्यानंतर आपण भाजी बनवायला घेणार आहोत आणि मसाले लागणार आहेत. आता भाजी बनवायला घेते. आता कुकरमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची, कढीपत्ता असेल तर टाका, माझ्याकडे नव्हता.
कढीपत्ता असेल तर तुम्ही जरूर टाकावा. आता थोडंसं मी लसूण टाकला ठेचलेला. आता याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे, नंतर आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजला की आपल्याला जगभरातले मसाले टाकायचे आहेत. तुम्हाला तर माहितीच आहे जगभरातले मसाले, तर ते मसाले टाकून घ्यायचे. कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजावा, त्याच्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं, तुम्हाला तर माहितीच आहे. मीठ टाकल्यानंतर तो लवकर मऊ होतो. आता कांदा आपला भाजत आलेला आहे. आता याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते.
आता कांदा टोमॅटो आपला झालेला आहे तर भाजून आता याच्यात मसाले टाकायचे आहेत आपल्याला. मसाले आपले घरचे जे आहेत नेहमीचे तेच टाकायचे आहेत. हळद, तिखट आपलं घरचं जे लाल तिखट कोण काळं तिखट म्हणतं ते, काश्मीरी मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, थोडासा सब्जी मसाला, हेच मसाले टाकायचे आहेत. आणि मी गरम मसाला टाकलेला आहे. थोडासा धना पावडर असेल तर ते टाका. जे नेहमी आपण भाजीला वापरतो तेच मसाले, तिथं आपलं लाल तिखट टाकलेलं आहे घरचं, तर हेच मसाले आहेत. याच्यामध्ये वेगळे असे मसाले काय जात नाहीत. काश्मीरी मिरची पावडर थोडीशी टाकली कलर येण्यासाठी, मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित परतून झालं की याच्यामध्ये आपल्याला वांगी, बटाटे आणि चण्याची डाळ जी आपण व्यवस्थित अशी भिजवून घेतलेली आहे चण्याची डाळ, ते सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं मी. याच्यामध्ये आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. मी शेंगदाण्याचं कूट करून ठेवते, आठवडाभराचं असतं केलेलं शेंगदाण्याचं कूट. मीठ टाकलं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला कितपत पाहिजे तेवढं अंगवलं असं म्हणतो आपण, तर किती हवं आहे तेवढं तुम्हाला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. मी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे आणि कुकरची एक एक शिट्टी करून घ्यायची. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि एक शिट्टी केली तर बस होते, कारण वांगी लगेच शिजली जातात. आता कुकरची शिट्टी एक करून घ्यायची म्हणजे आपली VangyachiBhaji पटकन शिजली जाते. आता मी बाकीचा सगळा पसारा उचलून ठेवला. मी एका फ्रेंडच्या घरी जाणार होती, तिकडचा व्हिडिओ मी घेतलाच नाही खरं सांगते, कारण उशीर झाला, तिथे पोचायलाच मला खरं तर उशीर झाला, म्हणून मी हे सगळं लवकर आवरून घेतलं होतं. तर हे आवरून झाल्याच्या नंतर मी तयारी वगैरे केली, कपडे वगैरे चेंज केले. हा जो टॉप दिसतोय हा मी स्वतः शिवलेला आहे, तर कसा आहे नक्की कमेंट करून सांगा.
आता इकडचं घरातलं सगळं आवरलं, मी तयारी वगैरे केली, कपडे वगैरे चेंज केली. त्याच्यानंतर मी माझ्या फ्रेंडच्या घरी गेली. तिथून यायला मला साधारण खूप लेट झाला, दहा वाजले. पटकन येऊन जेवलो, भांडी घासली. चला इथंच व्हिडिओ
कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.